तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आमदार शहाजी पाटील यांच्या बालेकिल्ल्यात सांगोला येथे माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांचा झंझावाती दौरा. माढा मतदारसंघात मोहिते पाटलांनी बांधली पायाला भिंगरी, कुटुंबांनी प्रचाराची सुरुवात. माढा लोकसभेच्या उमेदवारीबाबत तिढा कायम असताना धैर्यशील मोहिते पाटील यांनी आता प्रचारासाठी अजून दोन सदस्य बाहेर काढल्याचं दिसतंय. त्यामुळे मोहिते पाटील आता माघारीच्या मनस्थितीत नसल्याचं वातावरण बनू लागलंय. भाजपकडून उमेदवारी मागितलेले धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या निर्णयाची वाट न पाहता आपला प्रचार सुरू केलाय. धैर्यशील मोहिते पाटलांनी करमाळ्यातून आपल्या प्रचाराला सुरुवात केल्यानंतर आता त्यांच्या परिवारातील आणखी दोन व्यक्ती प्रचारासाठी बाहेर पडले. बुधवारी धैर्यशील मोहिते पाटील सांगोला तालुक्यात दौरा करणार आहेत. गेल्या वेळच्या निवडणुकीवेळी सांगोला हा निंबाळकर यांच्या पाठीशी खंबीर उभा असल्याचं चित्र पाहायला मिळाले होते. कायम दुष्काळी असणाऱ्या सांगोल्यात पाण्याच्या मोठ्या योजना आणल्याने निंबाळकर यांना तिथे चांगले वातावरण आहे. आज सांगोल्यात प्रचार. शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील हे निंबाळकरांच्या बाजूने जोरदार प्रचार करत आहेत. आता धैर्यशील मोहिते पाटील सांगोल्यात येत आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या दौऱ्याची सुरुवात सांगोला शहरापासून होणार असून वासू, जवळा, घेरडी, पार, डिकसळ, हंगिरगे, वाणी चिंचोळे, वाकी, आलेगाव, मेडशिंगी, वाडेगाव या गावचा दौरा करून रात्री पुन्हा सांगोला शहरात परतणार आहेत. मोहिते पाटील परिवारात प्रचारात. गुरुवारी धैर्यशील यांच्या पत्नी शीतलादेवी मोहिते पाटील या करमाळा तालुक्यातील पश्चिम भागातील कोंढार चिंचोली, कात्रज, टाकळी, कुंभारगाव, सावेडी, दिवेगव्हाण, राजुरी, पोंधवडी, विहाळ आणि कोर्टी या गावातील विविध मंदिरात जाणार असून तिथे त्या नागरिकांशी संवाद साधणार आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांचे चुलत बंधू शिवतेजसिंह मोहिते पाटील हे गुरुवारी माढा तालुक्यातील वाकाव, माढा, उंदरगाव, कापसेवाडी, माणेगाव, धानोरी आणि कुर्डुवाडी या गावचा दौरा करणार आहेत. शरद पवारांच्या निर्णयाकडे लक्ष. एका बाजूला मोहिते पाटील यांनी प्रचाराचा धडाका सुरू केला असताना आता आघाडीतून शरद पवार कुणाला उमेदवारी देणार याकडे लक्ष लागून राहिलंय. मोहिते पाटील जर तुतारी घेऊन निवडणूक लढवण्यास तयार असतील तर उमेदवाराच्या शोधात असणाऱ्या शरद पवार हे ही संधी सोडणार नाहीत. आता निर्णय मोहिते पाटील यांना करायचा असून भाजपकडून उमेदवारीचा बदल होणार नसेल तर मोहिते पाटील यांना भाजप सोडून पुन्हा पवार यांच्याकडे परतावे लागणार आहे.